आता काय थोड्यापाशी नाव काढते माझं.
काका घेतलं काय नेसली काय चाली कुणा?
हा मावशी आत्या आज नेसले भोवरा, नवीन साडीचं नाही भोवरा.
हो, काय नेसली? तू भावरा नेसली?
मावशी आत्या आज नेसले भोवरा, तुझ्या आईचा नवरा.
हो, विक्रीला काय घेतलं का बाबा? आता माझ्या उसणं आणायचा घरी,
तसं नाही झाली मावशी आत्या.
तुम्हाला का बोलता येत नाही? तसं नाही तिचा.
अगं मावशी आत्या तसं नाही झालं.
मग
माझ्या आईचा नवरा दिंडीला पायी पायी जेजुरीला गेला.
हा, जेजूरचा वारकरी दरवर्षी काठी घेऊन जात राहते.
जेजुरीचा वारकरी काठी घेऊन जातोय, जत्राला गेला.
हो हो, गेला
सरकारला मध्येच लॉकडाऊन घातलं. दोन वर्ष मग म्हातारा तिकडेच राहिला, आलाच नाही.
तिकडे हात टाकला, घरी आलाच नाही.
मला सांग, मला तर बाजारला जावं लागत आहे.
बाजारला जावं लागतं.
शेजार धर्म तुझा. हा, आपल्या खेड्या गावात जर कोणाला मीठ तेल साखर नसलं तर बाया कशा उसणं पासणं करते.
शेजार धर्म माझा. हा, उसणं एकमेकीला देतेच ना.
माझ्या डोक्यात तूप पेटली.
काय का
उसणं घ्यायचं तर काय घ्यायचं, माझ्याकडे तेल होतं, मीठ होतं, साखर होती.
बर,
पण मला तूप पेटली. मी म्हटलं आज हिच्या नवरा उसणच घ्यावा.
हा, म्हणून माझ्या नवरा घ्या
हा मावश्या त्या आजच्या दिवस घेतला, सकाळी पहाट झाली का आणून दे.
परत आणून दे, नाही तर माझ्या सकाळी पाठी स्वाकर.
हा मावशे ऐ
चल ग, दुसरा नंबर.
ए मावशे, मला विचारलं.
हो
ए मावशे, मला नको विचारू, मला ला लाज येते.
हो, लय लाज
ए चिचकोळ तोंडे.
काका घेतलं काय नेसली काय चाली कुठं?
हो. ए मावशे, मी नेसून नेसले नेसले ना आज चंपा कली, चंपा आणि कळी,
हो, काय नेसली? काय नेसली? काय नेसली? चंपा. आणि चंपा तर कुत्रीचं नाव आहे.
कळी. ए इकडे
वा, कुत्रीचं नाव आहे चंपा.
अग महिनावऱ्याने कालच ऑनलाईन बोलावली.
काय बोलावली?
ऑनलाईन.
साडी.
हा, कळी.
काय बोलावली? चंपा आणि हो, हे पुरी मायपुरी मानवल्याला ऑनलाईन साडी बोलावली.
काय ग?
लय मामा तर बापरे पुरी हो.
लय प्रेम बाया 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 बाया.
मला ना
हा,
वास नको घेऊ. ए हे ठीक आहे.
काय ग?
शेंबूड पैसे ती का
ए अगं नवीन आणली, वास कसं येतो बघ ते सेंट मार.
मानवऱ्याला सांगू का इकडे
सांगा. हे मावशे, हॅलो ए अगं ए बोत्रे तोंडाचे.
कारवाडी पाव कारवाडी
हॅलो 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 ए मावशे, कळी.
मी म्हटलं कारवाडीच म्हणते काय नवऱ्या. काय नेसली चंपानी? विक्रीला काय घेतलं?
ए मावशे, इकडीला घेते ताक.
हो, ताक विक्रीला घेतलं ताक.
हा, इकडीला घेतलं ताक, माझं मन हाय पाक, आणि तू त्याच्या खाली जाऊन वाक.
आणि हो, त्याला त्याला काढ दे मा दुकान.
ए ए पुढला ऐक नाही, चितकुळ बेमेन वास का.
तोंडे.
हा का लावा?
अग तूच कधी माल घेऊन निघाली बाजारला, तुला जर कधी कळ लागली, तुला कधी गिराईक लागलं, हा मग काय ग, तुला खाली उतरवायला कोण लागेल ना, मग त्याच्यापाशी तू त्याला आवाज देशील, त्याला उतरायला लावशील.
हो हो बाजारला हा कळ लागले लागलं असे हा असे का? काका कंपनी काय लावला?
हो ए मावशे, कंपनी लावलाय ना गोल कुकू, हा मंगळसूत्र.
हो हो काय लावलं? कुकू लावला. गळ्यामध्ये काय घातला? झाली तुझी तयारी?
झाली माझी तयारी, निघाले ठुमकत ठामकत मथुरे बाजारी.
हम बाजार नाक्यावरती चाल का?
ए बोबडी वळाली का?
तिसरा नंबर.
हा काय मावशी?
का का तू का टाळूवर पडली होती
हो हा नाही टाळू नाही पडले ते.
काका?
हा हे मावशी, आज मी नेसले म्हणले बाई, नेसले म्हणले काळी कुळकुळी चंद्र कळा बाई.
घेतलं काय नेसली काय झाली कुणा? हो हो काय नेसली? चंद्रकळा नेसली.
हो हा विक्रीला घेतला लोण्याचा गोळा, कंपाळी लावला नवऱ्याच्या नावाने आहे वाच कुंकू, गळ्यामध्ये घातलं म्हणे मंगळसूत्र नवऱ्याच्या नावानं, आणि चालल्या म्हणल्या मथुरेच्या बाजारी.
काका विक्रीला काय घेतला? गाव कंपाळी काय लावले पुरी? गळ्यामध्ये काय घातलं? हो झाले ते हम नाक्यावरती चला.
हा ए
चला का पुरी?
चला म्हणजे कुणा सगळ्यांना विचारा, तुझा का झाकून ठेवते काय?
आता माझं काहीतरी घेतलं पाहिजे का?
मग काहीतरी घेतलं पाहिजे शिरगार तुझा.
घेऊ घेतलाच पाहिजे.
मग अगं घ्यावंच लागत, जुनं ते सोनं आहे.
मी नेसले पोरी हो, साधा आणि सिंपल पातळ नेसले.
काय गा तू आज दिसली पाहत असं
पातळ विक्रीला घेतला दूध नितळ, गळ्यामध्ये घातलं मंगळसूत्र झाले मथुर
असं अरे अगं मंगळसूत्र म्हणतात त्याला.
मंगळसूत्र घातला, कंपनी लावला, बाजूला कुंकुम मथुरे बाजारात आले.
असं चलायचं चला.
हो हा चला.
एक गोष्ट ध्यान ठेवायची, कोणाशी बोलायचं नाही,
काय का
हा
कोणाशी चालायचं नाही, आणि आलं तर
कोणाशी बोलायचं नाही, कोणाशी चालायचं नाही, सोडायचं नाही.
कशाला ग?
ज्या ज्याच्या मालाला गिराईक.
मला एक काम करते, तुमच्या काकाला दोन मिनिटात विचारून देते.
काय ग?
हे मावशे, काका या मावशे, हे मावशी, काका म्हणजे कोण राहता का?
हो मग मला इकडं काका आहे. हो हो काका म्हणजे बाक भाकरी बरोबर खात्या.
भाकरी बन.
काका म्हणजे माहिती नाही का?
आता मला माहिती असं काय, आज मावशीला विचारलं असतं का?
काय बाई शानी उठली चुलीत मुतली.
काय का अवकळ बेंबी
ए काका म्हणजे माहिती का तुला?
कोण का तुला कोण?
माहिती मला, तिचा पप्पा.
तिचा पप्पा.
पप्पाला काका म्हणते का?
मग काय म्हणत्या?
हिच्या अगोदर तुझं आवल्यात मुतली.
ए आता काकाला पप्पा नाही मग कोण बोलणार?
पप्पा नाही, तुमचे काका म्हणजे मा नवरा.
मग असं.
हो मला लई लाज वाटायची म्हणजे.
ए मावशे इकडे ग.
मावशे, हे मावशे,
नवरा म्हणजे काय ग?
हो लय मूड माझी.
तुले मूड मध्ये का? हा
आले आल्या म्हाताऱ्या, आल्या आल्या दोन चार म्हाताऱ्या भाकरी चारल्या मला.
राकेश घेऊन आली का?
म्हणून मूड मध्ये असू दे असू दे.
हा तुमचे काका पाहिले नाही का?
नाही बाटली बिटली वाले नाही कोणी.
नाही नाही बाबा काय आम्हाला दारुडी समजते काय?
बाबा होते बाटली बिटली.
अंमलदार
जे बाबाजी आम्ही
आपल्या माळा का घरी राहिली आहे
आहे ना बाई, हे काय
आणखी ती नाही.
त्यांना जाऊ द्या लागू द्या.
तुमचे काका पाहिले नाही काय?
पुढे का?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
ये खुर्चीवर बसेल पाहिले काय शिर्डी शिटी काय तर मावली.
ये बाई
मूर्ख कोणी कडली हा एवढे कावळा काका कसा काय ग?
अगं आमचं तवा सैराट व्हायले.
काका पण मध्ये.
आमचं लो राहिलं का? व्हॉट्सअपवरच जॉईन झालं होतं आपले.
मावशी आत्या आम्ही काका पाहिले, चला बाजारला.
हो या का जाऊ का?
हॅलो टाटा.
हॅलो हॅलो.
तुम्हाला कमा कटाळा आलाय. टाटा.
जा परत येऊ नको.
बरं एकदा पॅन किस कर. अहो असं नाही, तोंडात मोठं घालता का नाकात घालत्या या असं.
जाऊ दे, तुमचं पाहिलं काका, तुझं काकावर किती प्रेम आहे.
किती प्रेम तेव्हा तेव्हा तर जाऊ दे, कुठं काय पाहिजे काय दुसरी
मग चलायचं बाजारला.
जाऊ का?